आताच गोटेगावाच्या जवळच कुत्र्याचा ॲक्सिडेंट झाला, एका ट्रकाने त्याला उडवलं आणि त्याच्यानंतर आता मित्रांना फोन केला, डॉक्टरांना फोन केला, पण कुठली मदत भेटत नव्हती. त्यावेळेस मी आणि माझे मित्र श्रीकांत कडंग आम्ही पशु दवाखान्यामध्ये गेलो, पण तिथं पण बंद असल्यामुळं कुठली मदत पोचली नाही. पण आम्ही फोन बऱ्याचदा केल्यानंतर काही मित्रांकडून कॉन्टॅक्ट नंबर भेटला आम्हाला आणि आपले नवनाथ शिंदे डॉक्टर आहेत, ते भेटले आणि अचानक ते इथं आले, आम्हाला मदत केली. आणि कुत्र्याची कंडिशन बघू शकता, ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्याच्या तोंडातून, पायातून, बऱ्याच भागातून रक्त यायला लागलेलं. कंडिशन एकदम क्रिटिकल होती. त्यांनी इंजेक्शन दिले, त्याच्यानंतर सलाईन लावलं, ह्या सगळ्या गोष्टींनी मदत केलेली आहे. आणि अशा प्रकारे कुत्र्याची कंडिशन बघू शकता, इथं तोंडाला पण त्याला लागलं आहे, रक्त येतं आहे सगळ्या गोष्टींनी. आणि अशा वेळेस आणि ते आले आणि 5 ते 10 मिनिटाचा वेळ घेतला त्यांनी आणि लगेच आले. आणि विचार नाही केला की आता संध्याकाळ झाली, वेळ झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा. पण त्याबद्दल सरांचा आभार मानतो. दुसरी गोष्ट, अशाच पद्धतीनं बघू शकता तुम्ही की कधी रात्री अपरात्री तुम्हाला स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिसेल, स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिसेल. अशाच पद्धतीनं रात्री अपरात्री जर कधी अशी काही दुर्घटना घडली कराड किंवा कराडच्या आसपास परिसरामध्ये, तर तुम्ही डॉक्टरांचा नंबर येतो, तुम्ही कॉल करू शकता, संपर्क करू शकता आणि ही जर घटना घडली तर त्या जीवाला किंवा त्या प्राण्याला तुम्ही वाचवू शकता. नवकेसरी न्यूजमधून मी दीपक यादव आणि श्रीकांत खडनसोबत बोलत आहे. धन्यवाद.